नमस्कार, Time with Rupaमध्ये मी रुपाली सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण तांदळाच्या मऊ लुसलुशीत bhakri कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. तांदळाचं पीठ घरचं असो किंवा बाजारातलं, सकाळी जर तुम्ही या bhakri बनवल्या तर अगदी रात्रीपर्यंत या मऊच राहणार आहेत. तर दोन पद्धतींचा अगदी सोप्या पद्धतींचा वापर करून आपण ही जी bhakri आहे ती बनवतोय. व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा, म्हणजे बऱ्याच टिप्स आणि ट्रिक्स ज्या आहेत त्या मी इथं सांगितलेल्या तुम्हाला लक्षात येतील. व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. बाजारातून आणलेलं हे मी तांदळाचं पीठ इथं वापरतेय. एक वाटी तांदळाचं पीठ मी इथं घेतल्यानंतर यामध्ये जवळजवळ 5 bhakri माझ्या बनतात. हे जे पीठ आहे ते आपल्याला बारीक हवं, जर बारीक नसेल तर ते चाळून घ्यायचे. या पिठाची आपण उकड काढणार आहोत म्हणून आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा आहे. तर एक वाटी पिठासाठी मी इथं 1.5 वाटी पाण्याचा वापर करतेय. खरं तर एक वाटीच पाणी लागतं, पण मी इथे एक्स्ट्रा पाणी का घेतलं हे मी पुढं सांगतेय. पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून आपण या पाण्याला उकळी आणायची आहे. उकळी आणल्यानंतर अर्धी वाटी जे पाणी होतं ते आपण बाजूला काढून घेऊया आणि एक वाटी पाण्यामध्येच एक वाटी तांदळाचं पीठ आपण इथं कालवून घेतोय. तर इथं लाकडी चमचा किंवा लाटणं कशाचाही तुम्ही वापर करू शकता. गॅसची फ्लेम मी इथं बंद केली आणि हळूहळू हे जे पीठ आहे या पाण्यामध्ये मी कालवून घेतेय. थोडंसं फटाफट हे काम करावं लागतं. सगळं पीठ जे आहे ते आपण इथे आता काढून घेतोय आणि पटपट लाटण्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेतोय. गॅसची फ्लेम इथं बंद ठेवायची नाही तर पीठ जे आहे ते खाली लागू शकतं. एकत्र करून घेतलंय, हे पीठ व्यवस्थित हलवून घेतलंय आणि हे जे पीठ आहे ते आता मी परातीमध्ये काढून घेतेय. पीठ व्यवस्थित परातीत काढून घेतल्यानंतर अलगद हाताने आपण एकत्र एक गोळा बनवून घेऊया. इथे गोळा बनवताना पीठ जर आपल्याला थोडंसं कोरडं वाटत असेल तर आपल्याला गरम पाण्याचाच वापर करावा लागतो, म्हणून मगाशी आपण एक वाटीच्या ऐवजी 1.5 वाटी पाणी गरम करून ठेवलेलं आहे. तर त्यातलंच आपल्याला थोडंसं पाणी इथे वापरावं लागेल. तर मी थोडा पाण्याचा हात घेऊन हे पीठ जे आहे ते परत छान मळून घेतलं. एकदम सॉफ्ट आणि मऊसूद आपल्याला इथं पीठ मळायचं आहे. छान एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे bhakri ज्या आहेत त्या खूप मऊसूद आणि छान बनतात. bhakri आपण करण्यासाठी इथं पिठाचा एक गोळा आपण बाजूला काढून घेऊया आणि बाकीचं जे पीठ आहे ते आठवणीने आपल्याला झाकून ठेवायचं आहे. हा जो गोळा आहे तो हातावरती परत एकदा छान एकसारखा करून घेतलाय. तांदळाच्या पिठीचा आपण वापर करतोय आणि bhakri आपण इथे करून घेणार आहोत. गॅसवरती आपण तवा जो आहे तो तापायला ठेवलेला आहे. भाकरीचं पीठ चिटकू नये म्हणून पोळपाटावरती मी तांदळाची पिठी घेतली आणि अलगद हा गोळा जो आहे तो आपण लाटण्याने प्रेस करून bhakri जी आहे ती लाटून घेऊया. bhakri लाटताना bhakri अजिबात उचलायची नाही आणि साईडही त्याची चेंज करायची नाहीये. अगदी अलगद हाताने आपल्याला ही जी bhakri आहे ती लाटून घ्यायची, अगदी पातळ करायची.
आता पीठ लागलेली जी खालची बाजू आहे ती तव्याच्या वरच्या बाजूला आली पाहिजे. त्याच्यावर लगेच जे गरम पाणी होतं आपण एक्स्ट्रा करून ठेवलेलं तेच गरम पाणी इथं आपण पूर्ण भाकरीला लावून घ्यायचंय. आता गॅसची फ्लेम आपण इथं वाढवून वरचं पाणी थोडंसं सुकल्यानंतर भाकरीची बाजू आपण चेंज केलेली आहे. तर इथे bhakri जी आहे ती पूर्ण कडा ज्या आहेत त्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपण ही bhakri जी आहे ती साईड चेंज केल्यानंतर तुम्हाला दिसेल मस्त अशी टम्म फुगलेली असते. तर bhakri भाजताना गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय ठेवायची, म्हणजे bhakri व्यवस्थित भाजली जाते. दोन्ही बाजूने तुम्ही बघता bhakri मस्त भाजून घेतली. आता दुसरी पद्धत मी इथे दाखवतीये. परत एक गोळा घेतला, त्याला पिठी लावून घेते आणि आता ही bhakri जी आहे ते आपण थापून घेणार आहोत. इथे बोटांचा आणि तळव्याचा वापर करून आपण bhakri जी आहे ती एकसारखी थापून घ्यायची. अलगद हाताने किनारी ज्या आहेत त्या व्यवस्थित प्रेस केल्यात तर व्यवस्थित bhakri गोलाकारच बनते. छान bhakri आपली इथं तयार झाली. परत खालची जी बाजू आहे तीच आपण तव्यावरती आणणार आहोत आणि लगेचच भाकरीला पाणी लावून घेऊया. भाकरीचं पाणी सुकल्यानंतर हाय फ्लेमवरती दोन्ही बाजूनी आपण bhakri मस्त भाजून घेतोय. भाकरीसाठी काही टिप्स सांगतेय. जेव्हा आपण पाणी गरम करतो तेव्हा थोडंसं जास्तच गरम करायचं, कारण तांदळाचं पीठ हे कोणत्या प्रकारचं आहे, म्हणजे कोणत्या प्रकारचा तांदूळ त्यामध्ये वापरला गेलेला आहे त्यानुसार तांदळाचं पिठाची उकड काढताना पाणी थोडं कमी जास्त लागू शकतं, म्हणून अगोदरच ते थोडं जास्त गरम करून ठेवायचं. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा छान मऊसूत ते पीठ मळून मळून घ्यायचं, म्हणजे bhakri ज्या आहेत त्या मऊ बनतात. पीठ पातळ करायचं नाही, नाहीतर bhakri थापताना त्रास होईल. बराच वेळ या तांदळाच्या bhakri मऊसूद राहण्यासाठी सुती कपड्यामध्ये त्या बांधून ठेवाव्यात. आपल्या सगळ्या bhakri मस्त मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र अशा हेल्दी बनलेल्या आहेत. तर नक्की हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.